सर्वांना जय भीम, जय लहूजी. समाचार चौक शुक्रवार पेठ या ठिकाणी अण्णाभाऊ साठे दलित वस्ती अंतर्गत पन्नास लाख लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आम्ही त्या ठिकाणी कायमचे रहिवासी, गेले नऊशे वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी स्थायिक आहोत. जे काही राजकीय नेते मंडळी आणि स्थानिक नगरसेवक आहे त्यांनी तो निधी आमच्या त्या ठिकाणी आमची मागणी एवढीच होती की अण्णाभाऊ साठेंची निधी त्या ठिकाणी गोरगरीब, वंचित, उपेक्षित त्या ठिकाणी समाज आहे, त्या समाजांना आमची एकच मागणी होती, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचं अभ्यासिका उभारलं पाहिजे आणि जाणून बुजवून त्या ठिकाणी Solapur महा महापालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी ह्या निधीला टाळाटाळ करून त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम करत आहेत जाणून बुजवून. कारण का दलित असल्यामुळं आम्हाला डावलाडावली अधिकारी करत आहेत. कालच आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिले या संदर्भात. त्या ठिकाणी आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, संपूर्ण Solapur शहर व जिल्ह्याच्या वतीनं आमचं आमरण उपोषण होईल.
समाचार चौक मातंग वस्ती या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका उभारण्यात यावी म्हणून मातंग समाजाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी होते, परंतु काही लोक जे स्थानिक प्रस्थापित लोक आहेत ते लोक त्या ठिकाणी चौकाचं सुशोभीकरण व्हावं असा प्रस्ताव मंजूर करून घेतल्यात, परंतु त्या प्रस्तावाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. का विरोध आहे की दलित निधीतून या ठिकाणी चौकाचं सुशोभीकरण करण्यापेक्षा त्या ठिकाणी एक अभ्यासिका उभारले पाहिजे, जेणेकरून आज मातंग समाजातले युवक युवक युवती आहेत ते U P S C M P S C परीक्षा देऊन त्या ठिकाणी त्यांचं पण भव उज्ज्वल भविष्य व्हावं अशा भावनेतून या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आज दलित दलित निधीतून सरकारने दलित निधी निर्माण केलेला आहे, परंतु तो दलित निधी ह्याच्यासाठी आहे की उपेक्षित वंचित घटकातला जो दलित पिछडलेला दलित आहे त्याचं उज्ज्वल भविष्य व्हावं म्हणून सरकारने ही उपाययोजना केली, परंतु त्या ठिकाणी महानगरपालिकेचे अकुलवार मॅडम त्यांचं का एवढं ह्याच्यात इंटरेस्ट आहेत की ते नाही नाही हे काय कॅन्सलच होऊ शकतात, किती तर निधी कॅन्सल झाल्या परत गेल्यात, परंतु आम्हाला ते चौक नको आहे, आम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी अभ्यासिका हवा आहेत, जेणेकरून आपण म्हणतो मुलं शिकले पाहिजे, कारण विद्यार्थी हे देशाचं उज्ज्वल भविष्य आहे आणि विद्यार्थी घडला तर देश घडेल.
परंतु या ठिकाणी हे जाणून बुजून खोडसळपणा करतात की त्या ठिकाणी चौकाचं सुशोभीकरण चौकाचं सुशोभीकरण झालं तर त्या ठिकाणी टवाळकी टिंगल टवाळकी होणार आहेत, तिथं काय परिवर्तन होणार नाही. आमच्या समाजाचं परिवर्तन कधी होणार आहे? ज्यावेळी तिथं अभ्यासिका उभारेल. आमच्या या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीनं अशी मागणी आहे, त्या ठिकाणी जर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जर अभ्यासिका उभारली नाही तर येणाऱ्या काळात आम सर्व मातंग समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची या माध्यमातून अशी मागणी आहे, जे जे अधिकारी कोण अधिकारी असतील, ज्याने ज्यांनी हा प्रस्ताव मंजूर केलेला आहे, ज्याने ज्यांनी खोडसळपणा केलेला आहे त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या काळात आमरण उपोषणला बसल्याशिवाय राहणार नाही.
मी खंडू बनसोडे, शुक्रवारपेठ समाचार चौक येथील रहिवासी मूळचा. Solapur शहर एक नावाजलेलं शहर आहे, हुतात्म्याचं शहर आहे. त्या शहरात क्रांती घडून गेली. त्या ठिकाणचा मी साडेनऊशे वर्षाची परंपरा असलेला माझी जी वस्ती आहे त्या वस्तीला साडेनऊशे वर्षाची परंपरा आज तागायत ती चालू आहे. त्या वस्तीत समाचार चौक लगत आमची वस्ती आहे, मातंग समाज वस्ती. त्या लगत महापालिकेची खुली जागा जी आहे त्या ठिकाणी अनेक वर्षापासून जी आमची मागणी होती त्या ठिकाणी मातंग समाजासाठीच नव्हे तर सर विद्यार्थ्याला जात धर्म नसतो, सर्वच विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका बांधून मिळावी, जेणेकरून अठरा पगड जात पुढं चाललेले आहे. फक्त मातंग समाजच हा शिक्षणापासून आज तागायत वंचित आहे. त्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी सुशोभीकरण गरजेचं नाही. त्या ठिकाणी आम्हाला अण्णाभाऊ साठेचा जो निधी आलेला आहे पन्नास लाखाचा, त्या ठिकाणी हे भ्रष्ट महापालिकेचे अधिकारी आहेत, हे यांच्यात काय तर काळं बेरं झाल्यासारखं दिसतंय. आणि कारण यांचा संगनमत आहे, यांची साखळी आहे, यांची टक्केवारी यांना यांना बुडणार आहे म्हणून यांचा हट्ट आहे की तिथं सुशोभीकरण झालं पाहिजे. तर तुम्हाला एकच सांगतो, लोकप्रतिनिधी असतील, जो कोणी ठराव पास मंजूर केलेला आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी आणि ह्या महापालिकेचे अधिकारी आणि जास्तीत जास्त अकुलवार मॅडमवर पण कायदेशीर कारवाई व्हावी. असं जर न झाल्यास आम्ही सर्व मातंग समाज शहर व जिल्ह्याच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन करून त्या ठिकाणी अभ्यासिका अभ्यासिका केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
सर्वप्रथम आम्ही Solapur शहर मातंग समाज कृती समिती व मातंग समाजाच्या वतीनं आम्ही काल माननीय Solapur महानगरपालिकेचे आयुक्त यांना भेटून विनंती करून एक निवेदन दिलं की बाबा समाचार चौक शुक्रवारपेठ समाचार चौक येथे मातंग समाजाची मोठी वसाहत आहे. गेल्या नऊशे वर्षापासून तिथं वस्ती आहे. तर त्या वस्तीला लगतच महापालिकेची ओपन जागा आहे. तर आमच्या समाजाची एक मागणी आहे की तिथं अभ्यासिका व्हावी. आमच्या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना उद्याचं भविष्य घडवण्यासाठी अभ्यासिका व्हावी. परंतु महापालिकेने तेथे Solapur शहराचं स्मार्ट सिटीचा एवढा मोठा निधी असताना सुद्धा तो न वापरता सुशोभीकरण करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा निधी वापरत आहेत. तर हा आमच्या मातंग समाजावर फार मोठा अन्याय असून याची दखल प्रशासनानं घ्यावं व उद्या भविष्यात तिथं काही तीव्र प्रमाणे आंदोलन झाल्यास या जबाबदारी ही प्रशासनाच असेल, एवढंच मी बोलून मी माझ्या.